शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत अ, श्री प्रीतम पाचपुते यांच्या क्षेत्रामध्ये.
नमस्कार.
काष्टी गाव आहे पाचपुतेवाडी, अ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरमध्ये.
पाचपुते वाडी हो.
आणि आज स्पेशल आपण नॅनो तंत्रज्ञानावर जे आपलं शेड्यूल आहे, एकरी अडतीस ते चाळीस किलो ऊसाला खत टाकायचे शेवटपर्यंत तेरा डोसमध्ये. एका डोसमध्ये दोन किलो, एक किलो, दीड किलो असे खताचे डोस आहेत. आणि आज आपण त्या शेतकऱ्यांशी चर्चा करायला इथे उपस्थित आहे. नमस्कार, तुमचा परिचय द्या आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. अं, माझं नाव प्रीतम पाचपुते, काष्टी पाचपुतेवाडी.
बर, आता हा जो ऊस तुम्ही पाहताय हा तुमचं किती क्षेत्र आहे?
हो हो. हे साधारण अं, चार एकर क्षेत्र आहे. दोन एकर क्षेत्राचा हा प्लॉट आहे. हा प्लॉट सुरुवातीला केला आपण.
हा.
एक आठची लागवड आहे ह्याची.
हा.
अं, ह्याचे साधारण एक तीन डोसे झालेले आहेत.
तीन डोस नॅनोचे खालून जमीन दिलेले.
नॅनोचे झालेले आहेत. हो हा, साधारण अर्धा किलो, एक किलो.
एक एक डोसला अर्धा किलो, एक किलो असं, बरोबर, संचयचे.
हा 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 बरोबर, राईट. हो. संचय हा.
हा, आणि कितीची त- लागवड आहे ही? एक आठची.
एक एक आठची लागवड आहे.
अं, आज आज तारीख आहे तीन डिसेंबर, म्हणजे अं, आठवा, नववा, दहावा, अकरावा, चार महिने पूर्ण झाले.
चार महिन्याची. हो हो. हा, चार महिन्याची हो.
चार महिन्यात तुमचे तीन डोस झाले.
पूर्ण झाले. हा झाले.
बर, काय फरक वाटतो तुम्हाला चार महिन्यात तुमचा ऊस किती कांड्यांवर आहे?
अं, चार महिन्यात मग आमचा ऊस साधारण एक नऊ ते दहा कांड्यावर ऊस आहे.
नऊ दहा कांड्यांवर ऊस आहे.
आणि हा, हे काय हो का, समोर प- ऊस तुम्ही पाहू शकता.
हो का?
हा.
हे ऊस
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
दोन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
हा अकरा कांड्यांवर आहे.
हा.
काही साधारणतः एक नऊ ते अकरा कांड्यांवरती ऊस आहे आणि एकसारखा ऊस आहे.
हो हो, ऊस हा आहे.
आतमध्ये पण ऊस एकसारखा आहे पूर्ण.
हा हा. हो हो हो.
तुम्ही दरवर्षी ऊस शेती करताय, एक अं, म्हणजे वर्षानुवर्ष चालूच आहे रेग्युलर ऊस शेतीमध्ये.
हो हो हो. हो, चालूच आहे, चालूच.
आता तुमच्या बरोबरच्या लागवडी आहेत का?
हो, आहेत ना, आमच्या बरोबरची लागवड आहे का, शेजारी लागवड आहे. तर साधारण एक ते दोन कांड्यावरच ती लागवड आहे बघा ती.
हा, आता ही बिगर नॅनो खताची आहे, रेग्युलर आपलं हे दोन तीन दोन तीन कांड्यांवर आहे आणि हा ऊस तुमचा आठ ते दहा कांड्यांवर आहे.
हा, बिगर नॅनो खताची. आणि हा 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 आणि आठ ते दहा कांड्यावर.
एवढा फरक झाला, तुम्हाला म्हणजे विश्वास बसतो का?
हो. अं, विश्वास बसायलाच लागेल, कारण की आता काय होतंय, ऊस पाहून अं, शेजारी लोक सुद्धा विचारतात बा नेमकं ऊसाला काय टाकलंय.
बरं, खर्च किती होतोय
खर्च साधारण अं, एकरी एक तीस हजाराच्या आसपास खर्च आहे पूर्ण शेड्यूलचा.
पूर्ण शेड्यूल?
तेरा शेड्यूल आहेत पूर्ण त्यांचे.
हा.
अं, तीन फवारण्या आहेत.
हम्म.
एकदम चांगला रिझल्ट आहे. आणि अं, साधारण रासायनिक खताचा खर्च जास्त येतोय उलट तसा, आणि रिझल्ट कमी भेटतोय.
हम्म.
तर ह्याचा
याला काही रासायनिक खत टाकलंय का?
अं, नाही, ह्याला नाही टाकलं रासायनिक खत, काहीच नाही टाकलेलं.
काहीच नाही टाकलं. आता तुम्ही ह्याचे रिझल्ट पाहिल्यानंतर तुम्ही त्या खालच्या तुमच्या दोन एकरला चालू.
पूर्ण क्षेत्र आपलं दहा एकर क्षेत्र आहे. आपलं पूर्ण क्षेत्र संचय ॲग्रो इनपुट याच्या खाली करायचा विचार आहे पूर्ण.
आता शेतकरी मित्रांनो, यांनी पहिल्या दोन एकरला डोस चालू केला होता.
एक डोस झाल्यानंतर जो ह्यांनी रिझल्ट पाहिला, आता मागं जो ऊस आहे तो आपण पाहू शकतो दोन मिनिटं.
हं.
हा ऊस जो दिसतोय तो ऊस आणि हा ऊस हा दोन्ही एकाच दिवसाचं लागवड आहे. आणि तो रासायनिक खतावर केलेला ऊस साधारणतः एक दोन तीन दोन तीन कांड्यांवर आहे. आणि हे नॅनो नॅनो खतांवर जे केलेलं आहे हे जवळजवळ तुम्हाला आठ ते दहा कांड्या अकरा कांड्यापर्यंत हा ऊस गेलेला आहे. आणि ह्याचे रिझल्ट पाहिल्यानंतर यांनी खाली दोन एकरालाही केलंय आणि आता नवीन खोडवा गेला ह्यांचा तीन एकर, त्यालाही ह्यांचं ते शेड्यूल वापरायचं चालू आहे.
हो, नवीन आता खोडवा, हा बरोबर, शेड्यूल वापरायचं कंटिन्यू. हो
आणि नुसतं ह्यांचंच नाही, तुमचं बघून या गावात किती लोकांनी चालू केले
हो, ब- आहे ना, भरपूर आहेत. आता जे आमचे मित्र परिवार आहे त्यांनी पूर्ण विश्वास ठेवून म्हणजे ठरवले की बाबा संचय ॲग्रोच.
करायचं?
हा.
तुम्ही एक समाधानी आहेत?
हो, समाधानी समाधानी, पूर्ण समाधानी आहे एकदम.
बरं, तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देताल?
शेतकऱ्यांना सल्ला असा देऊ की उलट अं, तुम्ही सुद्धा धाडस करून संचय ॲग्रो इनपुटचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात करा. फार चांगला रिझल्ट आहे त्याचा. एकदा विश्वास ठेवा. आपण काय होतंय अं, म्हणजे हा मोठ्या खताची आणि अं, मार्केटमध्ये फार अं, म्हणजे पैसे कमवण्याचं हे झालेलं आहे.
मोठ्या खात्याची सवय लागली नाही, पण आता असं तुम्हाला सुरुवातीला लोक कोणी बोलले असतील ना, अरे आम्ही पन्नास पन्नास किलोच्या बॅगा आणतोय, दहा बॅगा टाकतोय, वीस बॅगा टाकतोय, आणि तू काय चाललंय एक किलो सोडतोय, दोन किलो सोडतोय.
हा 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 बरोबर. नाही नाही, आम्ही बरं का सर, आता ऍक्च्युली हे वापरायचं कारण असं, अं, ज्यावेळेस आम्ही भैरवनाथ कृषी से- सेवा केंद्र आहे शिंदे आबांचं, त्या दुकानात गेल्यानंतर अं, तिथं त्यांचे अं, संचय ॲग्रो इनपुटचे एक्झिक्युटिव्ह काकडे साहेब आणि तुषार अं, म्हणून दोघ जण साहेब लोक होते तिथं. तर मी ऍक्च्युली आपले रेग्युलर जे आहे अं, तुमचे वॉटर सोलेबल त्याचा मी ड्रिंकिंग करण्यासाठी गेलो होतो. पण अं, ते काकडे साहेब आणि तुषार दोघांनी मला रिक्वेस्ट केली की सर तुम्ही आमची नॅनो खत एकदा वापरून पहा.
ज्ञान खत
म्हणजे त्यांनी फार रिक्वेस्ट केली. मग मी विचार केला, आयला म्हणलं हे अं, एवढं आपल्याला दोन्ही अं, म्हणजे मोठे साहेब लोक जर म्हणतात तर काय अडचण आहे म्हणलं, पाहू आपण हे म्हणलं. मग ते सुरुवातीला ड्रिंचिंग केल्यानंतर इतका चांगला रिझल्ट भेटला की मग नंतर ठरवलं की बाबा आपलं रेग्युलर शेड्यूल यांचं करायचं.
चालेल.
हो.
आज आता पलीकडच्या ऊसाचा खर्च आणि आपला खर्च बऱ्यापैकी सेम असेल की आपलं एखाद्या वेळेस कमी आहे का जास्त आहे?
नाही, कमी आहे.
कमी आहे, पण ग्रोथ डबल फरक आहे.
हो, ग्रोथ चांगली. हा हा, ग्रोथ चांगली. एकदा शेतकऱ्यांनी एक ड्रिंचिंग केली ना की ऑटोमॅटिक ते पूर्ण कंप्लीट करणार ते.
बरोबर.
त्याचे जे डोसेस आहेत ना ते ऑटोमॅटिक शेतकऱ्याला, म्हणजे आता कसं आहे शेतकऱ्यासाठी अं, म्हणजे फार विश्वासाने संचय ॲग्रोचं काम फार फार चांगलं आहे एकदम.
तर तुम्ही शंभर शंभर टन एकरी आपले ऊस उत्पादन निघालेले प्लॉट पाहिले, शेतकऱ्यांचे अनुभव ऐकले, तुम्हाला काय वाटतंय?
हो हो हो, पाहिले पाहिले, बरोबर. अनुभव ऐकले. नाही, आमचं पण टार्गेट तेच आहे साहेब. आम्ही सुद्धा एकरी आमचं शंभर टनाचं टार्गेटच आहे. यंदा जे आता आम्ही पूर्ण ताकदीने उतरले ना तर ते हा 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 जाणार नक्की.
चार महिन्यात जर आपण अकरा कांड्यावर गेलो तर आपण त्या टार्गेट कडे जाणार आहे नक्की.
हो, नक्की जाणार नक्की.
चालेल शेतकरी मित्रांनो, अं, संचय ॲग्रोचं शेड्यूल आहे एक साधारणतः त्याच्यामध्ये एक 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 दीड दीड किलो असे तेरा डोस आहेत खताचे आणि तीन फवारण्या आहेत सुरुवातीच्या. अं, ज्याला शेड्यूल पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये अं, आम्हाला सांगावे, कंपनीतर्फे शेड्यूल देण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय कमी अं, खतामध्ये ऊस खूप छान येतो. त्याच्यामध्ये शेड्यूलमध्ये नॅनो खतं आहेत, एन पी केच्या बॅक्टेरिया आहेत, मायकोरायझा आहे आणि इतर काही पीक संजीवक आहे, जसं स्लरी आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे आणि मायक्रोन्युट्रियंट्स पण पूर्ण नॅनोमध्ये आहेत.
हो.
तर अं, त्यासाठी तुम्ही आम्हाला मेसेज करा. आणि प्रीतम भाऊ, धन्यवाद, तुमचे आभारी आहे.
धन्यवाद. Thank you.